बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण जे कॅन्सर डिटेक्शन कॅम्प अरेंज केलेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला इथं येऊन सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याच्यासाठी मी साबळे सर असतील, तुमचं PS foundation असेल, या सर्वांचं मनातून आभार व्यक्त करतो. आणि कारण ऊन आहे, सर्वांनी आपल्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे. कारण पेशंट पण वाट पाहत आहेत, त्यामुळे मी आपलं काम इथे दोन शब्द संपवून आपण पुढच्या याला कार्यक्रम करू.
निमित्त आयोजित केलेल्या कॅन्सर रोग निदान शिबिरामध्ये आवर्जून सहभागी झालेले मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टर्स, लातूर येथील तज्ज्ञ डॉक्टर्स व आमच्या ग्रामीण रुग्णालयाचा संपूर्ण स्टाफ व हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे सर्व टीम, तसेच शिबिराला डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध करून घेण्यासाठी आवर्जून मदत करणारे साबळे.